नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Hiring Today या यूट्यूब चॅनलवर. सरकारी आणि खासगी नोकरीच्या भरतीसाठी तुमचं एकमेव ठिकाण. आज आपण माहिती घेणार आहोत MahaTransco Bharti दोन हजार पंचवीस, म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीत चारशे त्र्याण्णव जागांसाठी मोठी भरती जाहीर झाली आहे. या भरतीत सिव्हिल इंजिनिअरिंग आणि फायनान्स अँड अकाउंट क्षेत्रातील विविध पदांचा समावेश आहे. चला तर मग या भरतीची सविस्तर माहिती पाहूया. या भरती अंतर्गत एकूण चारशे त्र्याण्णव जागा विविध दहा जाहिरात क्रमांकांतर्गत भरल्या जाणार आहेत. बघूया. तर पहिला, कार्यकारी अभियंता सिव्हिलसाठी चार जागा, अतिरिक्त कार्यकारी अभियंता सिव्हिलसाठी अठरा जागा, उपकार्यकारी अभियंता सिव्हिल सात जागा, सहाय्यक अभियंता सिव्हिल एकशे चौतीस जागा, सहाय्यक महाव्यवस्थापक एफ अँड ए एक जागा, वरिष्ठ व्यवस्थापक एफ अँड ए एक जागा, व्यवस्थापक एफ अँड ए सहा जागा, व्यव उपव्यवस्थापक एफ अँड ए पंचवीस जागा, उच्च श्रेणी लिपिक एफ अँड ए सदतीस जागा, निम्न श्रेणी लिपिक एफ अँड ए दोनशे साठ जागा. तर एकूण पदसंख्या आहे चारशे त्र्याण्णव. पद शैक्षणिक पात्रता आणि आपण पाहूया, अनुभव पाहूया. पदानुसार शैक्षणिक पात्रता वेगवेगळी आहे. तर पहिला इंजिनिअरिंग पदे B E B Tech civil गरजेचं आहे. तर एफ अँड ए विभागासाठी C A I C W A M B A in finance किंवा एम कॉम किंवा बी कॉमची गरज आहे. काही पदांकरिता अनुभव आवश्यक आहे. ते अनुभव आहे एक वर्षापासून तर नऊ वर्षांपर्यंत. तर क्लर्क पदासाठी M S C I T आवश्यक आहे. तर पाहूया वयोमर्यादा. तीन एप्रिलपर्यंत कार्यकारी अभियंता आणि अतिरिक्त कार्यकारी अभियंत्याचे चाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा पाहिजे. उपकार्यकारी सहाय्यक अभियंता किंवा उपव्यवस्थापक आणि लिपिकसाठी अडतीस वर्ष. तर सहाय्यक महाव्यवस्थापक, वरिष्ठ व्यवस्थापक, व्यवस्थापक यासाठी पंचेचाळीस वर्ष. उच्च श्रेणी लिपिकसाठी सत्तावन्न वर्षापर्यंत अर्ज करू शकता आणि मागासवर्गीय उमे उमेदवारांना पाच वर्षाची वयामध्ये सूट आहे. तर पाहूया अर्ज फी. तर अभियंता आणि उपव्यवस्थापकसाठी ओपन कॅटेगरीसाठी सातशे रुपये, तर मागासवर्गीयासाठी साडेतीनशे रुपये. तर ए जी एम एफ अँड एसाठी मागासवर्गीयांसाठी चारशे रुपये आणि सिनियर आणि मॅने अँड मॅनेजर एफ अँड एसाठी साडेतीनशे रुपये मागासवर्गीयांसाठी. क्लर्कसाठी ओपन कॅटेगरीसाठी सहाशे रुपये, तर मागासवर्गीयासाठी तीनशे रुपये. अर्ज प्रक्रिया आणि परीक्षा माहिती. ही अर्ज प्रक्रिया ऑनलाईन होणार आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख राहील दोन मे दोन हजार पंचवीस. लेखी परीक्षा मे किंवा जून दोन हजार पंचवीसमध्ये होण्याची शक्यता राहील.
अर्ज लिंक्स, पी डी एफ जाहिरात आणि शुद्धीपत्रक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले जाईल. मित्रांनो, MahaTransco Bharti दोन हजार पंचवीस ही एक मोठी संधी आहे, विशेषतः इंजिनिअरिंग आणि फायनान्स क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी. जर तुम्ही पात्र असाल तर वेळ वाया न घालवता आजच अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच सरकारी नोकरीच्या अपडेटसाठी हायरिंग टुडेला सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि तुमच्या भरतीसाठी खूप खूप शुभेच्छा.